Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यातल्या दामत गावात एक भयानक प्रकार घडलाय. दामत गावात सर्रासपणे गोहत्या होते अशी माहिती गोरक्षकांना मिळाल्यानंतर पोलिसांना घेऊन गोरक्षक दामत गावात पोहोचले. पण गोहत्या रोखण्यासाठी गेलेल्या गोरक्षकांवर काही मुस्लिम स्थानिकांनी पोलिसांसमोरच हल्ला केला. गावातून निघून जाण्यासाठी गोरक्षकांना धमकावण्यात आलं. हातात काठ्या घेऊन हल्ला सुद्धा केला गेला अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी दिली. विशेष म्हणजे गोरक्षकांवर झालेल्या या हल्ल्याच्या वेळी पोलीस सुद्धा तिथेच होते. मात्र दामत गावकऱ्यांपुढे पोलिसांचंही काही चाललं नाही. तालुक्यामध्ये सर्रास होणारी गोवंश जनावरांची हत्या ही राजरोसपणे सुरू आहे आणि त्यावर प्रशासनाचं कोणतंही नियंत्रण नसल्याचं चित्र आहे. राज्यात गोवंशीय जनावरांची हत्याबंदी असताना घडणारे असे प्रकार म्हणजे कायद्याची पायमल्ली असल्याचं बोललं जातंय. दरम्यान ही घटना घडल्यानंतर गोरक्षकांमध्ये संतप्त भावना निर्माण झालेली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत त्वरित कारवाईची मागणी सुद्धा आता व्हायला लागलेली आहे.
चला बाहेर, चला बाहेर, चला गावच्या बाहेर निघ. ए, ए, बाहेर गावात नाही बाहेर. ए, चल बाहेर. ए, बाहेर, बाहेर, गावाच्या बाहेर चल. बाहेर चल, ए, चल. चल बाहेर.
ओ साहेब, हे बघा काय करतात. आवाज नाही पाहिजे, नीट बोला आमच्याशी, नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट नीट बोलायचं, समजलं का?
तुमचा गावाच्या ए, चल बाहेर निघ. अधिकार काय आले तुमचा?
मी टिपरी घेऊन आलो आम्ही बघू काय करायचं ते.
गावात यायचा? चल, निघ बाहेर. बाहेर निघ.
हो साहेब, याला नीट सांगा का.
निघ बाहेर. बाहेर चल. बाहेर निघ. अरे चल, चल
आता बघतो तू.
चल, निघ बाहेर.
ए साहेब,
ए, काय आहे? चल, निघ. बाहेर निघ. दामत आहे. चल, चल.
जा. मग मग साहेब,
नाही, नाही, काय आले? गावाच्या बाहेर.
ए चला रे,
हे व्हिडिओ चालू कर. ए, जाऊ जाऊ तिकडे, चल.
आम्ही करतो.
व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर. हे व्हिडिओ चालू करा. ये रे सर.
गावामध्ये नाही येऊन देत. त्यांच्या बापाच आहे का गाव?
त्यांचंही नाही किंवा आपले नाही. थांबा तुम्ही शांत.
नाही सर, तुम्ही असं शांत सर, आमच्यावर जे अटॅक तुम्ही त्यांना का नाही बोलत सर?
नाही साहेब, आम्हाला त्यांना शांत करा, त्यांना का नाही बोलत तुम्ही?
त्यांना केलं ना,
नाही सर, तुमच्या समोर मला दादागिरी करतात, मला धक्का मारतात ते.
नाही सर, असं नाही, असं नाही सर. दादागिरी करतात, तुम्ही बघत बसता का सर?
वकील आहे, वकील
त्यांना पण सांगितलंय, थांबा तुम्ही.
हे लेटर टाकू आपण लगेच पुन्हा एसपी साहेबांना फोन लाव.
गेलं तर मागे काय
लाव रे लाव.
अरे आपण करतो.
अरे त्यांच्या समोर आपल्या पोरांच्या अटॅक करतात ते बघत बसतात.
हात हात टाकतात मला समोर पोलिसांच्या, एवढी मदत आहे त्यांची.
हा मग काय गावात.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.